अहो, तो निकालाचा बादशाह आहे. निकाल घेतो म्हणजे घेतोच. कोण? अहो, आपला लाडका बकासूर. मित्रांनो, आज सोन्या 50-50 केसरी आदतच मैदान पार पडते आणि आदतच्या मैदानातील गट सेमी क्रमांक 10 सुटला. सेमी क्रमांक 10मध्ये काटाकिराची लढत होणार होती, ते म्हणजे बकासुर VS चिक्या VS विराट. पण मित्रांनो, बकासूर आणि विराटची गाडी शेजार शेजार होती आणि भावाभावात लढत झाली आणि बकासूर फायनलसाठी पात्र झाला का? मित्रांनो, P3 लेवलला तुम्ही सेमी क्रमांक 10 पाहू शकता. आताच सेमी सुटला आहे आणि बकासूर सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र झाला आहे असं प्रथमदर्शी दिसतंय. आणि क्वार्टर फायनलसाठी पात्र झाला तो म्हणजे विराट. भावाभावात लढत झाली आणि दोन्ही दोन्ही गाड्या आज गुलाला दिसणार आहेत. तर मित्रांनो, नक्कीच बकासूरला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा तुम्ही सेमी क्रमांक 10 P3 लेवलला पाहू शकता आणि नक्की फायनलसाठी कोण पात्र झालं आहे हे कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही भेटू पुन्हा एकदा कमेंट अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.